न्यू वसुंधरा कम्युनिकेशनच्या दिवाळी ऑफरला ग्राहकांचा जबरदस्त प्रतिसाद. मोबाईल खरेदीवर मिळाले लकी ड्रॉ कुपन आणि बक्षिसांचा वर्षाव. बेकनाळचे प्रवीण सूर्यवंशी ठरले भाग्यवान विजेते, मिळाली इलेक्ट्रिक बाईक.
गडहिंग्लज, आजरा आणि नेसरी परिसरात प्रसिद्ध असलेल्या न्यू वसुंधरा कम्युनिकेशन या मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक शोरूमने दिवाळीनिमित्त ग्राहकांसाठी दिलेल्या दिवाळी धमाका ऑफरला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सर्व शाखांमधून मोबाईल खरेदी करणाऱ्या ग्राहकांना लकी ड्रॉ कुपन देण्यात आलं होतं, ज्यातून भाग्यवान विजेत्यांची घोषणा नुकतीच करण्यात आली. लकी ड्रॉमध्ये प्रथम क्रमांक पटकावला बेकनाळ येथील प्रवीण सूर्यवंशी यांनी. त्यांना इलेक्ट्रॉनिक बाईक देऊन सन्मानित करण्यात आलं. दुसरा क्रमांक उत्तूरच्या ओमकार खाडे यांना मिळाला असून त्यांना स्मार्ट टीव्ही प्रदान करण्यात आला. तिसऱ्या क्रमांकाचे विजेते हडलगेचे सागर नाईक असून त्यांना सायकल मिळाली, तर चौथा क्रमांक बेरडवाडीच्या रमेश नाईक यांना आणि पाचवा क्रमांक गिजवणे येथील स्वप्नील मोहिते यांना मिळाला. या सर्व भाग्यवान विजेत्यांचे न्यू वसुंधरा कम्युनिकेशनचे मालक मंगेश कोळी यांनी अभिनंदन केलं. मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण सोहळा पार पडला. या सोहळ्यात ग्राहक आणि स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. गडहिंग्लजकरांच्या विश्वासाचं नाव न्यू वसुंधरा कम्युनिकेशन या टॅगलाईनखाली कंपनीने यंदा सणासुदीच्या काळात मोबाईल खरेदीसोबत आकर्षक गिफ्ट्स आणि जबरदस्त ऑफर्स जाहीर केल्या होत्या. IPhone, Samsung, OnePlus, Vivo, Oppo, Realme, Motorola, Redmi यासारख्या नामांकित ब्रँड्सवरील सवलती, ई एम आय सुविधा आणि गॅजेट्सवरील विशेष ऑफर्समुळे शोरूममध्ये ग्राहकांची मोठी गर्दी उसळली होती. गडहिंग्लज, आजरा आणि नेसरी या सर्व शाखांमधून ही ऑफर लागू होती. या उपक्रमाद्वारे न्यू वसुंधरा कम्युनिकेशनने केवळ ग्राहकांना ऑफर्सचा लाभ नाही दिला, तर त्यांच्याशी असलेला विश्वासाचा धागाही अधिक मजबूत केलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.